नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सगळेजण? तर आम्ही परवा दिवशी गड्डा बघायला गेलो होतो, गड्डा यात्रेत. तर तिथून मी काय काय शॉपिंग केली आहे ती मी दाखवणार आहे. गड्ड्या बघायला जाऊन पण आता चार पाच दिवस झाले. त्याच्यानंतर माझी तब्येत जरा खराबच होती. फिरले, रात्री एक वाजले घरी यायला आणि परत दोन तीन दिवस तर आज आज थोडंसं मला बरं वाटतंय. मग त्यामुळं म्हटलं आपण काय काय आणलं ते दाखवावं. आणि खूप मस्त होतं. जे मी बाहेर असं तीनशे चारशे असं होती ना रेट या मंगळसूत्रांचे वगैरे, ते तिथे अगदी शंभर शंभर रुपयाला मला मिळाले. तर पहिलं मंगळसूत्र हे असं आहे. आणि दुसरं मंगळसूत्र असं. हे घ्यायचं होतं मला, खूप दिवस झाले मी हे शोधत होते आणि बघितलं आम्ही तिथंच, पण एका ठिकाणी आम्हाला दीडशेला म्हटले हे सेम. आणि मग दुसऱ्या ठिकाणी आम्ही परत पुढं गेलो, म्हटलं बघू फिरून आणि दुसरीकडं बघूयात आणि मिळालं तर, नाही तर मग शेवटी त्याच्याकडून घेऊ म्हणून आम्ही विचार केला. तर पुढं जाऊन सेम आम्हाला हे शंभर रुपयामध्येच मिळालं. खूप मस्त वाटतं आणि मला खूप दिवस झालं घ्यायचं होतं हे. आवडतात मला असे मंगळसूत्र वगैरे घालायला, खूप आहेत माझ्याकडं. बघूयात परत. जर तुम्हाला जर माझ्या मंगळसूत्रांचं कलेक्शन बघायचं असलं ना तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की दाखवेन. नाही तर उगाचच दाखवण्यात काही नाही ना. तुम्हाला जर आवडलं तर मला सांगा. खूप छान वाटलं मला हे. ह्याच्यावर काही इयरिंग्स नव्हते, पण मी तसंही घालत नाही नकली वगैरे, म्हणजे आवडत नाही. हे मी दोन घेतले, एक वहिनीला घेतलं आणि एक मला, असे दोन घेतलेत. परत तिला आवडलं की ती म्हणणार मला नाही घेतलं का असं तसं. तिला आवडतं तसं सेम छान वाटतं तिला पण, म्हणून दोघींना मी मी एक दोघींना पण एक एक घेतलं. त्याच्यानंतर परीला असे छोटे क्लिपचं पॅकेट घेतलं, छान वाटलं मला. तिची केस पण लहान आहेत ना, त्यामुळं छान वाटलं मला, मस्त घ्यावं म्हटलं म्हणून घेतलं. ह्याच्यातला आता एक केला बघू. आणि हे कानातले घेतले, हे पण मी आणि माझ्या बहिणीने सेम कलर पण ब्लॅकच, तिने पण ब्लॅकच घेतला आणि मी पण ब्लॅकच घेतला. छान आवडले आम्हाला मोठे आणि काय नाही, फक्त पन्नास रुपयामध्ये घेतलेत हे. खूप स्वस्त मिळाले आम्हाला, त्याच्यामुळे ना मी घेतले हे. छान वाटत आहेत डिझाईन पण असे कधीतरी घालायला बरे आहेत म्हटलं. त्याच्यानंतर हे परीला बांगड्या घेतल्या, मी त्या कागदातच ठेवल्या, म्हटलं नको हे करायला. अशा मला पण घ्याव्याशा वाटल्या, परत म्हटलं जाऊ दे.
छान आहेत ह्या चार बांगड्यांचा सेट होता हा, पण मला खूप आवडले ह्या. मग म्हटलं तिला असे पण आवडतात, ती नाही मम्मी मला घे, मम्मी मला घे. आणि एक तिला वॉटर बॉटल घेतली आणि फिरलो वगैरे. मुलांना काय ते बबल उडवायचे, फुगे वगैरे ते खूप होतं. ते तर मुलं त्या दिवशीच त्यांनी सगळं हे केलं. आणि तिकडून आल्यानंतर माझी तब्येतच ठीक नव्हती, त्याच्यामुळे मी काहीच व्हिडिओ वगैरे पण नाही बनवला. घरातली कामं आणि ते परत त्यामुळं मग नाही बनवला. तरी काल थोडंसं बरं वाटत होतं, त्यामुळं मग म्हटलं आज बनवावं व्हिडिओ आणि हे काय काय आणलं हे दाखवावं. कसं वाटली तुम्हाला माझी शॉपिंग? स्वस्तात मस्त, अगदी शंभर ते दीडशे रुपयाच्या आत खूप छान आहेत. ह्याचे हे इयरिंग्स आहेत ना, खूप मस्त वाटतात. अशा आपण घ्यायला गेलं की महाग मिळतात आपल्याला खूप. ऑनलाईन वगैरे मी बघितलं तर अगदी तीनशे, साडेतीनशे, चारशे असं, म्हणजे त्या मला कमीच वाटलं ते पण की असेल बाबा म्हणून. परत इथं बघितलं आणि खूप होते व्हरायटी, खूप होती तिथं असं. आणि लाँग आहे एकदम असं छत्तीस इंचीचं आहे. आणि हे इयरिंग्स दोन हे मला खूप आवडलं आणि ते मला खूप दिवस झाले घ्यायचं होतं. मग म्हटलं दोघींना पण, आणि तिघींनी मी मला आणि माझ्या वहिनीला घेतलं. परत त्या बहिणीने तिच्या सासूबाईंना, म्हणजे माझी मावशीच आहे ती, मामाचीच मुलीला आम्ही घरी आहे ती, तिला ते तिने त्या दोघींना घेतलं. आम्ही हे एकदम असे चार घेतले, छान मिळाले आम्हाला. आणि परत मग हे आता ब्लाऊज वगैरे शिवला आहे मी, हा गिरायकाचाच आहे. झोपलं की मग जास्तच त्रास होतो, त्यापेक्षा म्हटलं कट क केला होता मी आणि हा शिवून तयार केला आहे. सिम्पल एकदम, म्हणजे ते असे जास्त हे घालत नाहीत डिझाईनचे वगैरे, सिम्पलच शिवा मग तुमच्या मनाने काढा म्हटलं होतं त्या गळा वगैरे. मग मी एकदम असं पानगळा काढला आहे आणि शिवला आहे, छान आहे. आता त्या कधी येऊन घेऊन जातात काय माहिती. आणि हा एक मला शिवला आहे मी, साधा आहे. हळदी कुंकू अजून मी केलं नाही घरी, मग वाणाच वगैरे आणलं आहे सगळं, ते आता कधी करायचं बघू. आणि मग केल्यावर मग ती एक आजीची इरकल साडी माझ्याकडं ब्लॅक कलरची, मग त्याच्यावर ब्लाऊज आता त्याच्यातलं काढला की काय एवढं खास नाही वाटत, म्हणून त्याच्या मॅचिंग असा पीस घेतला आणि शिवला आहे मी. सिम्पलच हे केले, असं नॉट पण छान नाही वाटत. आणि ह्याचं कापड पण खूप कमी होतं, ब्लाऊज पीस बार लहान होता खूप. आणि इथं असं फुगा केला आहे आणि लॉंग शिवलं आहे, इथंपर्यंतचा शिवला आहे फुगा. आता घातल्यानंतर फोटो काढल्यावर मी टाकेनच आणि हळदी कुंकाचा ब्लॉग पण मी करेनच. माझा शिव सिम्पलच शिवला आहे, प्रिन्स कोट आहे माझ्याकडं, म्हणजे माझ्या एकटीचंच आहे ते माप, ते मी शिवते. अजून ह्याला हुक वगैरे लावायचे, हे तर जरा म्हणजे कापड कमी होतं खूप ह्याचं, म्हणून मग आतून मी हे जोडलं आहे दुसरा, काय एवढं दिसून येत नाही बाहेर.
हे दोन ब्लाऊज मी काल शिवले, हे दाखवा म्हटलं होतं त्या दिवशीच, पण नाही झालं मला, माझी तब्येतच ठीक नव्हती. त्यामुळे आता मुलं वगैरे झोपले आहेत दोघं पण, त्यामुळं म्हटलं शांत आहे, टी व्ही बंद आहे तोवर आपण व्हिडिओ काढलेला बरा. हे यांचं झोप. आणि दोघांना काय सवय काय माहिती, दुपारी जरी झोपले ते तरी पण पांघरून पाहिजेच, आणि त्याला तर तीच रजाई पाहिजे असं असतं. त्याच्यामुळे त्यांनी ती रजाई घेऊन झोपतो तो, काहीही होऊ दे. मग झालेत माझे आता कामं सगळे, तेव्हा झालेत, पण बसले होते निवांत. थोडं तब्येत ठीक नसल्यामुळं आरामच करावा म्हटलं, थोडं थोडं करायचं सगळं. जरा किचनचा लुक मी थोडासा चेंज केला आहे, बघू आता एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन तुम्हाला. फ्रीज वगैरे म्हणजे तिथं खूप अडचण होत होती मला, त्याच्यामुळं हे आता थोडी भांडी इथं घासायची. फ्रीज तो मी हॉलमध्ये ठेवला आहे, म्हणजे इथं खूपच अडचण होत होती आणि त्या दरवाजातून आहे ना उंदीर येत होता. मग म्हटलं नकोच, ते मुलं वगैरे असतात आपली झोपलेली वगैरे, नकोच म्हणून मग हे वरती पण एका साईडलाच ठेवून घेतले डबे वगैरे, समय वगैरे. इकडं काय नाही, इकडे एवढं. आणि सगळी भांडी वगैरे पण मी घासून परत मांडली, त्यामुळे मला जरा उशीर झाला आज. हे आता एवढी घासलेली भांडी ही काय वरती मांडायची आहेत मला. पाण्याचा हंडा घासल्यानंतर तो पालथा घालून ठेवला आहे मी. परीचा डब्बा वगैरे असंच ठेवला आहे तिने, ते आत्ता दूध तापवून ठेवलं आहे. छान वाटतंय का बघा, म्हणजे कसं आहे जरा मोकळं मोकळंच बरं वाटतं ना. हा बाथरूमचा दरवाजा आहे ना, हा पाठीमागे कपडे वगैरे वाळू घालायला जागा आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे खूप आनंद होतो आणि अजून व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. तर आणि कमेंटमध्येही नक्की मला आवर्जून सांगा की व्हिडिओ तुम्हाला पूर्ण कसा वाटला आणि थोडासा किचनचा लुक मी चेंज केला हेही तुम्हाला आवडतं आहे का हे मला नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन, व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल त्याचं. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी शॉपिंगही तुम्हाला आवडली का आणि तुम्ही जाऊन आलात का गड्डा यात्रेमध्ये सोलापुरामध्ये असाल तर हे मला कमेंटमध्येच नक्की सांगा. बाय.